पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या निकळक येथील तरुणीचा विनयभंग करून चाकू हल्ला, दोन संशयितांना घेतले ताब्यात. निकळक वाल्हा डांबरी रस्त्यावरील घटना. बदनापूर तालुक्यातील निकळक येथील 17 वर्षीय तरुणी पहाटे 5:30 वाजता वाल्हा डांबरी रस्त्यावर व्यायामासाठी गेली होती. याच दरम्यान तीन मोटरसायकलवरून तोंडाला रुमाल बांधलेले अज्ञात 6 जण तिथे आले. त्यांनी त्या तरुणीला 100 फुटापर्यंत फरफटत नेऊन तिचा विनयभंग केला. त्या तरुणीने त्यांचा प्रतिकार केल्यानंतर एकाने तिच्यावर चाकूने सपासप वार केले. या प्रकरणी तिच्या फिर्यादीवरून बदनापूर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून, दोन संशयितांना ताब्यात घेतल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक श्री नोपानी यांनी दिली.
काल जी घटना जी झालेली आहे, मुलगी थोडीफार इंजर्ड आहे. हा फार असा सॅड इन्सिडेंट झाला आहे. आपण दोन लोकांना ताब्यात घेतलेला आहे, आता त्याची चौकशी सुरू आहे. मुलीने बरेच लीड पण दिलेला आहे आपला, की घटना कशी झाली होती, ते बाईकवर आले, बाईकची कशी ओळख होती, ते सगळ्या मुलीने आता सांगितलं आहे. त्याच्या परत एकदा मेडिकल करणार आपण की कुठली वेगळी इंजरी आहे आणि तोप्रमाणे कलम वाढता येईल का, तो पण आपला टेक्निकल तपासचा भाग आहे, तो आता सुरू आहे. आणि जे दोन लोकांना ताब्यात घेतले आहे त्याची चौकशी करत आहोत आपण आणि बाकी जे उर्वरित आरोपी आहे तो पण आपण लवकर ताब्यात घेतला.